भारतीय हवाई दलानं पाकिस्तानी हद्दीमध्ये घुसून दहशतवादी तळांवर बॉम्ब टाकल्यानंतर भारतीय वायू दलावर सर्व स्तरामधून कौतुकाचा वर्षाव होतोय आणि त्यामध्ये bollywood सगळ्यामध्ये पुढे आहे.
पाक हद्दीत घुसून भारताचा हल्ला, भारतीय जवानांवर कौतुकाचा वर्षाव. bollywood तर्फे वायुदलाला कडक सॅल्यूट. bollywood सितारे म्हणतात सकाळ छान झाली. अक्षय म्हणाला आत घुसून मारा. पाकिस्तानी हद्दीत घुसून दहशतवादी तळांवर 1000 किलो वजनाचा बॉम्ब टाकत भारतीय वायुदलाने पाकिस्तान विरोधात सगळ्यात मोठी कारवाई केली. तब्बल 12 मिराज 2000 विमानांनी पाक हद्दीत असलेल्या दहशतवादी तळांवर हल्ला केल्यानंतर देशभरातून भारतीय जवानांवर कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. त्यात bollywood सगळ्यात अग्रेसर होतं. परेश रावल, अनुपम खेर आणि अजय देवगण यांनी याला दुसरं सर्जिकल स्ट्राईक म्हणत कौतुक केलंय. खरं तर पुलवामा हल्ल्यानंतर bollywood मध्येही संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्यानंतर bollywood नं पाकिस्तानी कलाकारांवर घातलेल्या बंदीचं समर्थनही केलं होतं. अनेक bollywood सेलिब्रिटीजनी सोशल मीडियावर या हल्ल्याचा कडाडून निषेध केला होता. काहींनी पाकिस्तानमध्ये आपला चित्रपट प्रदर्शित न करण्याचाही निर्णय घेतला होता. तर अक्षय कुमार, अमिताभ बच्चन यांसारख्या सेलिब्रिटीजनी आर्थिक मदत केली होती. आपल्याकडे एखाद्याच्या मृत्यूनंतर 12 दिवस सुतक पाळण्याची प्रथा आहे. याचाच आधार घेत 13व्या दिवशी भारतानं हल्ल्याचा बदला घेतल्याचा संदर्भ त्याला देण्यात आला. bollywood मधल्या अनेक सेलिब्रिटीजनी ट्विट करत पंतप्रधान मोदींचेही आभार मानले. पुलवामामधल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करणाऱ्या अजयनंही वायुसेनेचं कौतुक केलंय. तर अभिनेता राजकुमार राव, सचिन तेंडुलकर यांनी देखील ट्विट करत भारतीय वायुसेनेचं आणि मोदींचं कौतुक केलंय. यात bollywood च्या अभिनेत्री देखील मागे नाही. ही खऱ्या अर्थानं चांगली सकाळ होती, अशा शब्दात ड्रीम गर्ल हेमा मालिनी, रवीना टंडन यांनी आनंद व्यक्त केलाय.
खरं तर सोशल मीडिया म्हणजे समाजात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब असतं आणि आज पण या हल्ल्यानंतर bollywood रिॲक्ट झालेला आहे. पुलवामा हल्ल्यात झाल्यानंतर त्या ठिकाणी पाकिस्तानी कलाकारावर बंदी टाकण्याची मागणी केली होती आणि त्यावर बॉलिवूडनी पाठिंबा दिला होता आणि आज त्याच प्रकारचा ट्विट म्हणजे सकाळ छान झाली किंवा असं म्हणत वायुदलाचं कौतुक बॉलिवूडच्या कलाकारांनी केलंय. अजय देवगण, अक्षय कुमार, हेमा मालिनी या सर्वांनीच वायुदलावरती कौतुकांचा वर्षाव केलेला आहे. मी नितीन माधव, TV9 Marathi, Mumbai.